बघू आपण आहो काय गिफ्ट देतात. आणि मला अपेक्षा पण नव्हती की एवढं मस्त असं गिफ्ट भेटेल, पण तुम्हाला कळेलच. आणि हे बघा, गिफ्ट द्या.
काय रे?
नाही का रे पम्मा?
माझ्या मम्मीकडे आणि आहो चालले त्यांच्या मम्मीकडे होणार शिवाय. <laughs> आहो चालले त्यांच्या माहेरी, मी पण चालले माझ्या माहेरी.
गाऊ पोर आहे माझे. शकुंतलाबाई गाणं लागलं तर लगेच त्यांनी टॉवेल घेतले. म्हणजे आजकालच्या मुलांना सुद्धा कळतं की गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल आणि तुमची दिवाळी मस्तच जात असेल अशी अपेक्षा करते. आता लक्ष्मीपूजन झालं आणि सगळेजण आपापल्या माहेरी गेलेले असणार. तुम्हाला व्हॉइस ओव्हरमध्ये थोडंसं गाड्यांचा आवाज, बॅकग्राऊंडला आवाज येत असणार आहे, कारण मी पण आता माझ्या घरी नसून माहेरी आहे आणि इथे रहदारी खूप असल्यामुळे इथे शांतता अजिबात मिळत नाही. तर चला मग आता इथून पुढचे ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका, कारण इथून पुढचे सगळे ब्लॉग हे माहेरचे असणार आहे. चला मग असंच कंटिन्यू करा.
फायनली आवरलं सगळं काही. काय रे, मी बोलायला लागली की याला काका काका सुचतं. बोला. ही आमची लक्ष्मीची मूर्ती फक्त पूजेपुरता तिथं राहिली आणि नंतर लगेच आमच्या भाऊने रात्री झोपताना ती घेऊन घेतली खेळायला. पण मजा ते छत्रपती जवळ ठेवती मूर्ती, जा जा ठेवून दे पटकन. तर आवरलंय बघा, इकडे पॅकिंग पण झालेली, इकडे झाली आहोंची पॅकिंग, तिकडे झाली आमची पॅकिंग. आमचं माहेर जरी जवळ असलं ना तरी खूप सारं पॅकिंग होती. काय हो बघ रे पप्पा काय म्हणताय, शिवाय जा. तर माहेर जरी जवळ असलं ना तरी पॅकिंग खूप सारी करावी लागते. हे राहिलं, ते राहिलं, ते राहिलं, सगळं काही आठवण करून सगळं घेतलं आणि फायनली तयारी झाली. मी अशी मस्त अशी साडी घातली, कारण आमचा अजून पाडवा सेलिब्रेट व्हायचा बाकी आहे. आता आहो आले, आहोंना ओवाळते वगैरे, मग त्यानंतर आम्ही मस्त असं जेवायला जातो आणि मग त्यानंतर ते जातील त्यांच्या माहेरी, मी जाईल माझ्या माहेरी. चला मग असंच ब्लॉग कंटिन्यू करा.
इथे सुरू झालेलं होतं आमचं पाडवा आणि खूप सारं लेट होऊन गेलेलं होतं, दुपार होऊन गेलेली होती, कारण त्यांना पण जायचं होतं गावाला त्यांच्या आईकडे आणि मला यायचं होतं माहेरी. पण खूप सारं लेट झाल्यामुळे खूप घाईघाई चालू होती आणि पाडवा वगैरे झाला आणि त्यानंतर मग प्रत्येक स्त्रीला अपेक्षा असते ती म्हणजे गिफ्टची. तर बघू आपण आहो काय गिफ्ट देतात. आणि मला अपेक्षा पण नव्हती की एवढं मस्त असं गिफ्ट भेटेल, पण तुम्हाला कळेलच. आणि हे बघा इथं माझा पम्मा, त्याचं चाललेलं होतं की मला ओवाळ पहिले, मग लगेच परमला ओवाळलं आणि शिवायने मोबाईल धरलेला होता, त्यामुळे तुम्हाला शिवाय व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे. नंतर त्याचंही मी ऑप्शन केलेलं.
काय रे?
गिफ्ट द्या.
नाही का रे पम्मा?
घ्या गिफ्ट.
दाखव ना इकडं.
अरे वा, आयफोन, आयफोन दिला बाबा शेवटी आम्हाला.
17 तर बोल.
आयफोन 17 आहे का? मला काय माहिती कोणता आहे, आता बघते ना मी कुठला आहे. अरे बाप,
कसं काय?
थांब इकडून दाखवते. आयफोन पाडवा गिफ्ट भेटलंय मला आता आयफोन.
पा.
बघू आता. <laughs> चला
बघू कसं आहे.
बघा मग. चल शिवाय तुला.
पाडवा झाला, गिफ्ट पण भेटलं. त्यानंतर आलो आम्ही मस्त असं बाहेर जेवायला आणि पाडवा म्हटला की आम्ही नक्कीच बाहेर येऊनच जेवत असतो. आणि जेवण तर तुम्हाला माहिती आहे आमचं नेहमीचं आवडतं हे नॉनव्हेज. मग आम्ही बाहेर आलो आणि मस्त असं नॉनव्हेज खाल्लं.
आमचे जेवण वगैरे झाले, सगळं आवरलं आणि आता आम्ही निघालो. कुठे निघालो रे? व्हेरी गुड. ज्याच्याकडे कॅमेरा दिला तो काही बोललाच नाही.
लावली.
अरे वा वा वा, माझ्या परमला जास्त बोलायचं असं.
आणि मम्मीने माझ्या पाया पण पडल्या बर का.
हो का? चला आता चाललो आम्ही माझ्या मम्मीकडे आणि आहो चालले त्यांच्या मम्मीकडे. होणार शिवाय <laughs> आहो चालले त्यांच्या माहेरी, मी पण चालले माझ्या माहेरी.
माहेरी माहेरी.
चला मग असंच ब्लॉग कंटिन्यू करा. आता इथून पुढचे ब्लॉग तुम्हाला दिसतील आमचे मामाच्या घरचे, हो ना पम्मा? चला आता जातो घरी, कारण खूप सारं ऊन पडलेलं आहे आणि घाम पण खूप येतोय. जरी फोर व्हीलर मध्ये बसलो तरी
अरे घ्या ना
दादू ना.
ऊन खूप लागतंय.
ए.
चला परम
एक अजून बाळ आलं बरं का, बोलणार आहे पण उद्या परवा येईल ते.
बाळा घ्यायचा, पण हा बाळाने बोलत का?
हा पळतो, तो बोलणार आहे ना, त्याला इलेक्ट्रॉनिक सेल येतो त्याला.
हा का?
संपले बरं का गुलाबी हे राहिले.
हा द्या.
हाच आहे, सेम आहे.
हा ना, मग होते.
जरा द्या. जेवण झालं.
बाहेर जेवण झाल्यानंतर परमला आणि शिवायला घ्यायची होती खेळणी. म्हणजे त्यांनी नव्हतं बोललेलं पोरांनी की खेळणे पाहिजे असं, पण आम्ही येत असताना आम्हाला रस्त्यात खेळणे दिसले. एक बेबी होता मस्त असा, मग तो आम्ही घेतला. आणि परमला पाहिजे होतं एरोप्लेन, त्यामुळे ते दोन खेळणे घेतले. त्यानंतर आहोंनी आम्हाला सोडलं मम्मीकडे आणि ते गेले त्यांच्या मम्मीकडे. आणि मग संध्याकाळ होती, संध्याकाळ झाली आणि पोरांची मस्ती चालू होणार नाही असं तर अजिबात होणार नाही. आणि हे बघा माझ्या पमाचा डान्स. पमाला आहे ना म्हणजे सांगावंच लागत नाही कसा डान्स करायचा आहे आणि काय कुठून शिकून येतो खरंच कळत नाही. एवढंसं बिटुकलं आहे पण खूपच सारं आगाऊ आहे. आणि त्यांचा असं डान्स मस्ती चालू असताना आली त्यांची मावशी आणि तिला बघून अलेक्साला बघा केवढा सारा आनंद होत होता. तिची पण एवढी मस्ती सुरू झालेली लगेच. आणि ती पण काल संध्याकाळीच आली.
ती आली म्हणून पोरांचा डान्स बघा, लगेच त्यांनी त्याच्या दिदीला घेऊन ते घरात आणि ते सुरू झालेलं त्यांचं शकुंतलाबाई. इतके आगाऊ पोरं आहे माझे. शकुंतलाबाई गाणं लागलं तर लगेच त्यांनी टॉवेल घेतले. म्हणजे आजकालच्या मुलांना सुद्धा कळतं की कुठल्या गाण्यावर कसा डान्स करायचा. आणि मला तर आयफोन हे गिफ्ट भेटलं पाडवानिमित्त आणि मला वाटलं पण नव्हतं की ते मला आयफोन घेतील. आणि म्हणजे त्यांना असं वाटलं की ही आता ब्लॉगिंग वगैरे करते, व्हिडिओज करते, तर मग क्लिअरिटी छान यावी म्हणून पण त्यांनी मला आयफोन हा गिफ्ट दिला. पण शक्यतो त्या आयफोन मी यूज करणार नाही, कारण हे दोन दोन पोरं घरात असतात आणि कधी ते मोबाईल पाडतील आणि माझं लक्ष नसताना कधी मोबाईलचे वारा वाजवतील सांगताच येणार नाही. उगीच तेवढं ते 1.5 लाखाचं नुकसान. त्यापेक्षा मी त्यांना म्हटलं की आयफोन तुम्हीच घ्या, थोडा परम मोठा झाला की मग मी आयफोन घेईलच. आणि इथं दोघांचा डान्स चालू होता आणि ॲलेक्सा मस्त अशी बघत होती. त्यानंतर आलो आम्ही शॉपिंगला. शॉपिंगला आल्यावर पण शिवाय अजिबात शांत राहत नाही. इथे उन्नती समूसाठी आम्ही कपडे घेतलेले, कारण आज आहे भाऊबीज, तर भाऊबीजसाठी पण मुलींना कपडे मी घेत असते, कारण त्यांना भाऊ नाही आणि माझ्या मुलांना बहीण नाही, त्यामुळे ती माझ्या मुलांना कपडे घेते आणि मी मुलींना घेते. आणि मग आम्ही फायनली घरी आलो. हा ड्रेस आहे जो मी दाखवते तो त्याच्या मावशीने घेतलेला आहे आणि तिने पण मस्त असा जॅकेटचा ड्रेस घेतला, कारण शिवायचे कपडे ना अचानक छोटे झालेले आणि त्याला एकही असा जॅकेटचा ड्रेस आता उरलेला नाही, त्यामुळे तिघं जणांना मस्त असा जॅकेटचा ड्रेस झाला. आणि पमा माझी झोपलेली होती म्हणून पमाचा ड्रेस राहून गेलेला आहे घ्यायचा. आज जाऊ आणि पमासाठी पण ड्रेस घेऊ. आणि असा होता हा शिवायचा ड्रेस. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते मी उन्नतीचा. उन्नतीला पण मी म्हणजे असं कॉलेजमध्ये यूज होईल असाच घेतला आहे, बाकीचे घागरा वगैरे काही घेतलं नाही. तिला मस्त असा क्रॉप टॉप घेतला आणि एक बॅगीज जीन्स घेतली की जी तिच्याकडे नव्हती. आता जरी याची ट्रेंडिंग गेली आहे पण मुलींना हाऊस असते. आणि मेन म्हणजे ना उन्नतीची आणि माझी हाईट आणि हे एकदम सेम येऊन जातं तिला. आणि त्यानंतर त्यांचा मामा, त्याचं तर म्हणणं आहे की मलाच लावून बघ, मीच सांगतो होईल का नाही. त्याला म्हटलं तुझ्या हांडू एवढी ती जीन्ससुद्धा नाही आहे आणि त्याचं चाललेलं. नंतर म्हणतो टॉप लावून बघ. इतके येडापणा चालतो ना आमच्या घरात की तुम्हाला पण कल्पना नसेल. आणि इथून पुढच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला कळेल की किती म्हणजे येडेपणा असतो. त्यानंतर आहे हा समूचा ड्रेस. समूचा ड्रेस तो खूप मस्त आहे आणि मला पण आवडलेला. हे बघा मस्त असं ड्रेस आहे तिचा, म्हणजे 2 in 1 आहे. मध्ये एक अजून आहे, जर वाटलं तर तुम्ही असं पण यूज करू शकतो आणि मध्ये एक शर्ट आहे तो पण यूज करू शकतो. तर असा काही होता समूचा ड्रेस, मस्त असं पटियाला पॅटर्न सारखं आहे आणि वरून आहे टॉप. तर कसा वाटतोय समूचा ड्रेस, उन्नतीचा आणि शिवायचा, नक्की कमेंट करा. आणि पमा नाराज होऊन गेलेला होता की मला घेतला नाही असं. आता हे पण मामाला लावून बघायचं होतं. काय करावा बाई, इतका गोंधळ घालतात नाही घरामध्ये, अजिबात नाही. नंतर तो गेला त्याच्या मामीकडे, म्हणे मामीला पॅन्ट होईल. काय करावं.
एक नंबर आहे ना सगळे नोटंकी पीस आहे. नंतर हाय शिवायला लाव, शिवाय तर अजूनच आगाव आहे माझा. असं काही काल घरात गोंधळ चाललेला होता. आणि हा मस्त असे ड्रेस होते. नंतर मुलींना म्हटलं की तुम्ही ट्राय करा, बघू आपण की कसा दिसतो. ते बघा, समूने नंतर ट्राय केलेला, किती भारी दिसत होता तिला पण ड्रेस. आणि उन्नतीची पण पॅन्ट शर्ट छान दिसत होती आणि समूला पण मस्तच दिसत होता. शिवाय की त्याने काय ट्राय मारलाच नाही, त्याचं सुरू झालेलं होतं ड्रॉइंग, की ज्या गोष्टीचा त्याला खूप सारा वेळ आहे. मग तो ड्रॉइंग करत होता, त्याचे कपडे तसेच पडलेले होते. पण पोरींनी मस्त असे ट्राय केले. आणि किती काही होऊ द्या, माझ्या शिवायचे फटाके फोडण्याचं काम कुठेच बंद होत नाही. जिथं जाईल तिथं त्याला फटाके फोडायचे असतात. आणि रहदारी असल्यामुळे सारखं थांबावं लागायचं त्या फटाक्यांसाठी आणि नंतर एखादा फटाका लावता येत होता. आणि तुमच्याकडे पण असंच चाललेलं आहे का? तुमच्या माहेरी काय गमती जमती चालू आहे तेही मला नक्की कमेंट करा. इथं आहे मामी, की जी मामाचा राग आपटी फटाक्यांद्वारे काढत होती, जसं काही ती मामालाच मारते असं दाखवत होत्या मामी. नंतर मामींनी पण मस्त असे झाड वगैरे लावलेले आणि सगळ्यांचा मस्त असा एन्जॉय सुरू होता. तर तुम्हाला कालचा पहिला दिवस माहेरचा कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि व्हॉइस ओव्हरमध्ये थोडा बॅकग्राऊंडला आवाज येत असेल तर प्लीज थोडे 3-4 दिवस ॲडजस्ट करा. आणि हा जर ब्लॉग आज मला अपलोड करता आला तर मी नक्की करेन, नाही तर हे सगळे ब्लॉग तुम्हाला 4-5 दिवसानंतर दिसतील. जेवण वगैरे झाल्यावर आम्ही निघालो मस्त असं नाईट वॉकला आमची ॲलेक्सा मॅडमला घेऊन आणि खूप सारी मस्त असं सगळं चाललेलं होतं. चला मग, तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही कोणी नवीन असाल आमच्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.